न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
धाराशिवचे पोलीस अधीक्षक माननीय अतुलजी कुलकर्णी यांच्या निवासस्थान परिसरामध्ये त्यांनी विकसित केलेले शेतीप्रयोग व शाश्वत भाजीपाला लागवड, फळ लागवड प्रयोग आम्ही सर्वांनी आता पाहिले. शेतकरी आत्महत्या कशा थांबवता येतील यासाठी पोलीस विभागामार्फत शेतकऱ्यांची पाठ असा एक उपक्रम सर तर चालवत आहेतच, परंतु प्रत्यक्ष शेती कशी केली गेली पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण या बंगल्याच्या परिसरामध्ये आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. ज्याच्यामध्ये आम्ही एक चार प्रकारचे वेगवेगळे मॉडेल्स पाहिले. त्याच्यामध्ये एक सूर्यकिरण मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये चौदा वाफ्यामध्ये कुटुंबाला लागणारा वर्षभराचा भाजीपाला कसा पिकवता येऊ शकतोय त्याचं एक प्रात्यक्षिक केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या मॉडेलमध्ये शेतीमधून आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने कमर्शियली काय करता येईल यासाठी तीन साडेतीन गुंठा जागेमध्ये त्यांनी गोलाकार पद्धतीने विविध प्रकारच्या फळ झाडांची लागवड केलेली आहे. जवळपास पन्नासपेक्षा जास्त फळझाडांची लागवड आम्हाला तिथं पाहायला मिळालेली आहे आणि ती पण अगदी स्वस्तातल्या स्वस्तापासून ते जास्तीत जास्त पोषणमूल्य असणारे फळ झाडं, म्हणजे अगदी खारीक नारळापासून ते पपईपासून अंजिरापर्यंत. तिसऱ्यामध्ये आपण जो सगळ्यात जास्त पैसा खर्च करतो तो दवाखान्यावरती खर्च करतो, तर तो खर्च दवाखान्यावरती न होता जर आपण आपल्याच शेतीमध्ये एक गुंठा दीड गुंठा जागेमध्ये विविध प्रकारच्या औषधी वनस्पतींची जर लागवड केली आणि त्याचा वापर जर आजार झाल्यानंतर केला तर तो आजार तिथंच थांबवता येऊ शकतो. या गोष्टीचं एक उत्तम उदाहरण के इथं आम्हाला पाहायला मिळालं. तीस पेक्षा जास्त औषधी वनस्पतींची तिथं लागवड आम्हाला दिसाली, ज्याच्यामध्ये अगदी डायबेटीस थांबवण्यासाठी मधुनाशिकापासून ते वेगवेगळ्या आजारांवरच्या म्हणजे बहुतांश प्रकारचे तुळस, कोरफड असेल किंवा किडनी स्टोन थांबवण्यासाठी आपला महत्त्वाचं म्हणजे अगदी तीन तीन गुंठे दोन गुंठे या जागांमध्ये एवढं सघन करून प्रत्यक्ष तिथं आपल्याला येऊन पाहिल्यानंतर विश्वास पटू शकतो की अरे एवढ्या कमी जागेत पण आम्ही उत्पन्न काढू शकतो. खरंच एक पोलीस प्रमुख किंवा एक I P S अधिकारी शेतीला एवढा वाहून घेऊ शकतो आणि फक्त भाषण न देता किंवा लोकांना तोंडी न सांगता स्वतःच्या घराभोवती हे प्रत्यक्ष करून त्यातून एक वेगळाच आदर्श घालून देतोय. आपल्या सर्वांना पण विनंती आहे की वेळ मिळाला तर नक्की आपण हे मॉडेल्स आदरणीय एस पी साहेबांचं जे घर आहे धाराशिवमधील त्यांच्या घराच्या परिसरामध्ये आहे, आपण प्रत्यक्ष भेट द्यावी, प्रत्येक झाड प्रत्येक वनस्पती इथली पाहून घ्यावी आणि याचे आपण अनुकरण करावं. आज माझ्यासोबत परांडा तालुक्यातील आमची सर्व पत्रकार मंडळी इथं आलेली होती, त्यांनी पण हे आता प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला ऐकून विश्वास ठेवणं कठीण जातं आणि पत्रकारिता पाहिलेलं आहे. आणि मला नक्की आता मीही स्वतः एक जागरूक शेतकरी आहे, तीन गुंठ्यामध्ये मी स्वतःही पंच्याहत्तर पिकं काढतोय, त्याच्यामुळे हा मॉडेल आणि ह्याच्यातलं कमर्शियल काय आहे हे खूप जवळून मलाही अभ्यासता आलं. एक उत्कृष्ट मॉडेल इथं केलेलं आहे.
शेतकऱ्यांनी ज्यांच्याही मनामध्ये शेतीबद्दल नकारात्मक विचार आहेत त्यांनी एकदा इथं यावं, प्रत्यक्ष पाहून जावं. नक्कीच आपल्याला शेतीमधील सुबकता दिसू शकते. धन्यवाद.